चला आता आम्ही चाललोय परत मुंबईला. Mumbai Goa, Mumbai Goa highway. Sagar Salvi, Deepak Pashte, Urmila Salvi, Sakshi Salvi आणि मी Vasudev Salvi आणि सिद्धार्थ साळवी. पाचच सीट आहोत ना? पाच नाही, सहा आहे. सहा सीट आहो मग आता. हे आता आलं खारेपाटण बघा. खारेपाटण नदी येते मस्त एक दिसते एक खारेपाटणाचं आजकाल. हे आलं खारेपाटण, खाली खारेपाटण आहे बघा.
पूर्ण सगळं पाण्याखाली जातं. खारेपाटणला दुकानं बघितलास ना, 10 फुटावरती बंद आहे, त्याच्यानंतर घर.
हा बंद, एसी बंदच कर.
हा ना.
हा.
पाऊस नसेल ना
एसी बंद कर.
पाऊस नाही आता, आता भारी वाटत.
एसी पण चालणार आहे. पाऊस नाही
चला आता चाललोय मुंबईला. हा सिंधुदुर्ग हद्द संपली.
नको बोलू लगेच.
हा.
हे आहे आपली नदी. सगळं हिरवं हिरवं गार. रोड पण सुंदरच झाला मुंबई गोवा. एक नंबर. आज सीझन नाही म्हणून एकदम खाली खाली.
क्लायमेट मस्त झालं, एसी लावायची नाही गरज.
आपल्याला फक्त एसी पावसामुळेच लावावी लागणार आहे, नाहीतर काय आपल्याला एसीची गरज नाही आहे.
हा.
खरंच नाही गरज.
चला.
गरजच नाही तर खाली करायला
नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आम्ही चाललो आता परत मुंबईला गावावरून. बघू आता सकाळी 11 वाजता, नाही, 11 वाजता निघालो आता. 11:09 झाले. बघू आता किती वाजता संध्याकाळी आम्ही मुंबईला मुंबई येते वेळी आम्हाला 7.5-8 तास लागले होते. आता बघू किती तास लागतात ते. चला. अरे यार. मुंबई गोवा हायवे, ओनी आणि मुंबई आले बघा इथे. आता मुंबई दाखवते, इकडे ओनी दाखवते, लिंगायतवाडी. खतरनाक आहे हिरवळ बघा ना, साईडला दिसतं खतरनाक. सुंदर रोड आहे मुंबई गोवा हायवे. फक्त मध्ये मध्ये ब्रिजचं काम चालू आहे. त्या ब्रिजच्या कामामुळे थोडंसं लेट होतं, पण एक नंबर रोड आहे आता. आजूबाजूचे घरामध्ये हिरवळ हे आहेत वाकडे काय माकडं, कुत्रे आहेत रे, कुत्रे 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 सागर आहेत रे. रस्त्यावर कुत्रे पण फिरतात आणि ढोरं पण फिरतात, त्यामुळे जरा गाड्या सावकाश बघून चालवा. लांजा 18 किलोमीटर.
3 4.
आता तुझा वाटरू गेला वाटतं खाली पाठीमागे.
होय. हा ना.
आता आलेला आहे बघा लांजा. लांजाचं अजून काम चालू आहे रस्त्याचं. हे आले लांजा. पुढे हे ब्रिजचं काम चालू आहे. इथे आम्ही चुकून खाली गेलो होतो येते वेळी मुंबईवरून बायपास मार्गे गेलो होतो इथून. हे बघा, आता ही सगळी ब्रिजची काम चालू आहे. ब्रिजचं काम झालं चालू की एकदम टकाटक रोड. ही लांजा सिटी आलेली आहे आता. हे बघा, ही ब्रिजचं काम चालू आहे, त्यामुळे रोडचं हे एकदम खराब आहे आणि इथे थोडी ट्रॅफिक होते. ही लांजा सिटी. तर पुढे रोड कसं आहे तर बघूया, चला. हे बघा, आता काम चालू असल्यामुळे थोडीशी ट्रॅफिक मिळाली. झरेवाडी आता संगमेश्वर येतो.
एवढे केवढे टर्न आहेत ना.
टर्नच बघ थोडे थोडे.
आता संगमेश्वर आहे.
सुंदर असं वातावरण आहे.
लांजा बस सागरची.
RTO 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 वाला आहे बघ, RTO वाला.
ती बस मधला लांजा.
मध्ये मध्ये रोडचं काम चालू आहे. बाकी रोड टेन्शन नाही. आणि ब्रिजचं काम चालू आहे तिकडे थोडंसं. बाकी हे बघा, मला वाटतं गणपतीपर्यंत हे पूर्ण होणारच.
दोन कोणते केव्हापासून आहेत?
आता आलं रत्नागिरी सिटी. रत्नागिरी सिटी आतमध्ये राहिलेली आहे. संगमेश्वर गणपतीपुळे लेफ्ट साईडला दाखवत आहे, मुंबई सरळ. ते गणपतीपुळे आहे ना
संगमेश्वर अजून नाही, संगमेश्वरला वेळ आहे.
32 किलोमीटर आहे.
हा.
हो, रत्नागिरी संगमेश्वर.
हा. विनू कुमेतला आणि मी संगमेश्वरला पोहोचलो, आता लवकर पोहोचला
हो.
किती लांब आहे अजून? विनू
विनू कुठे आता?
राजापूर स्टेशन.
<laughs> राजापुरात बसली.
हा, आता आली ट्रेन वैभववाडीला.
ते लोक कुठं उतरणार मग आता?
ते उतरतील दादरला.
ते कुठे दादरला उतरतील.
दादरला उतरून मग वेस्टर्न लाईन पकडून जातील ना?
हो.
हे बघ, रोडचं काम चालू आहे. पुढून लेफ्ट मारली.
वेस्टर्न नाही पकडून, डायरेक्ट
होय. नाही, स्टेशनला तर कशाला मला मारते.
हा.
बापरे, हाय मला चढाव वाटतं ना. बघा किती हिरवं हिरवं आहे. हा हिरवळ आहे बघा, तेव्हा कोकण आपलं तसं सुंदर असं कोकण. देवरुख हे बघ, संगमेश्वर आणि मुंबई. हो, देवरुख, देवरुख इकडे आहे. बालाजी चिप्स. ड्रायव्हर साईड, ड्रायव्हर साईड, ड्रायव्हर साईड, ड्रायव्हर side. अजून थोडं थोडं ब्रिजचं काम पण चालू आहे, ते काम चालू आहे. हे बघ, ब्रिजचं काम चालू आहे ना, तिथे फक्त रस्ता खराब आहे, बाकी रोड टकाटक. आजूबाजूला हिरवळ झाड, काय ते डोंगर आणि काय ती झाडे. फक्त ब्रिजचं काम चालू असेल ना तिथे तरी चालू आहे, बाकी काय रोड चांगला आहे.
हा रोड सरळ गेलो.
अच्छा.